तेव्हा मला तळ्यात टाकण्यास माझा कोणी माणूस नाही.
हा ना, खूप सुंदर आहे. तो म्हणतो का मला तर बरं व्हायचंय, पण माझा प्रॉब्लेम असा आहे की माझ्या संगती कोणी नाही, का कोणी मला उचलावं आणि कशात टाकावं, आणि संगती पण माझ्या.
पाण्यात टाका.
पुढं वाचूया,
आणि मी येत आहे इतक्यात दुसरा कोणी माझ्या पुढे उतरतो.
पुढं.
येशूने त्याला म्हटले, उठ, आपली पाज उचलून घेऊन चाल.
ओके ना, त्यांनी जे रिझन सांगितलं, माझी इच्छा त्याच्याकडे लक्ष द्यावं. तो म्हणतो प्रॉब्लेम असा आहे का जसं पाणी हलतं, माझ्याबरोबर कुणी नाही, का कुणी मला उचलून काय करावं, आणि माझी अवस्था अशी का मी स्वतः चालू शकत नाही.
पाण्यात टाकावं. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मग त्या समय कोण व्यक्ती का तो तिथं बसून राहील? तो म्हणाल बाबा मला चान्स लागणारच नाही. प्रॉब्लेम असा आहे की संगती कोणी नाही आणि मी चालू शकत नाही, मग तू तिथं बसून करतो काय?
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतं मी जे बोलतोय? तुझा नंबर लागू शकणार नाही कधी, कारण तुझ्यापेक्षा दुसरे लोक आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत किंवा बाकीचे प्रॉब्लेम असे आहेत का पाय चांगले आहेत म्हणून ते जाऊ शकतात. पण तुझा प्रॉब्लेम असा आहे ना, इतरांपेक्षा खूप वेगळा आहे का तू चालू शकत नाही आणि तुझ्याबरोबर कुणी नाही, मग तू त्या पाण्यात जाऊ शकत नाही. पण तरी पण तो तिथं काय केलाय, बसलाय का मी एक दिवस बरा होणारच. Praise the Lord.
Hallelujah.
नाव इतर स्कॉलर त्याच्याबद्दल सांगतात का ते लोक तोरा वाचणारे होते, देवाची वाट पाहणारे होते, देवाचा भरोसा करणारे होते. अवतीभोवती असतील का रे, कशाला बसतो उन्हातान्हात तिथं, तुझ्या हाती काही लागणार.
नाही.
पण तो अडतीस वर्षापासून, मे बी तो अडतीस वर्ष दुःख नाही होता, पण माहित नाही किती वर्षापासून तिथं बसून आहे.
येस.
कळतंय? आशा आहे, काय आहे का प्रभू करणार.
आशा आहे. Yes.
Praise the Lord. आणि प्रभूने ते पाहिलं आणि विशेषतः प्रभू त्या व्यक्तीसाठी आला.
Hallelujah.
ना अजून पण लोक होते, आपण वाचतो का देवाने बाकी सगळ्यांना बरं केलं, पण देवाने याची अवस्था पाहिली का याची डिसेबिलिटी अशी आहे का हा या स्थितीमध्ये का हा खरंच जाऊ शकत नाही. Praise the Lord. पण तरी तो बसून तिथं आहे, ही गोष्ट प्रभूला आवडली.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
नाव काय मला सांगायचंय, तो पाण्यात जाऊ शकतो का आणि पाणी त्याच्यावर येऊ शकतं का? पण ज्या प्रभूने त्या दूतांना आज्ञा दिली आरोग्य त्या ठिकाणी टाकण्याची, तोच परमेश्वर स्वतः तिथं प्रगट होतो त्याला बरं करण्यासाठी.
Yes. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
ही गोष्ट खूप टच करणारी आहे. तो जाऊ शकतो का किंवा पाणी ते कोण त्याच्यावर येऊ शकतं का?
नाही. नाही.
पण ज्या प्रभूने ते निर्माण केलंय तो प्रभू स्वतः तिथं येतो त्या व्यक्तीसाठी.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभू महान आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मग प्रभू तुला आवडतं का इतके दिवस बसून ठेवायला? लवकर का नाही करत प्रभू? प्रभूची योजना असते. प्रभूची काय असती?
योजना असते.
योजना असती आणि त्या योजनेने प्रभू कार्य करतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ना बायबलमध्ये याचे रेफरन्स नाहीये, पण स्कॉलर लोक जे अभ्यासक आहेत त्याच्या मागे एक स्टोरी सांगतात का प्रभूचे जे शिष्य होते, बारा शिष्य, त्याच्यामध्ये शिमोन होता.
शिमोन, त्याचं मी एक रीड करू या ठिकाणी आपण अध्याय सहावा आणि पंधरा वचन. आता मी जे सांगतोय याचं वर्णन बायबलमध्ये नाहीये, पण अभ्यासक सांगतात. कोण सांगतात? म्हणजे एक स्टोरी मी तुम्हाला का सांगतोय का प्रभू अडोतीस वर्ष झालं तू ठेवलं तिथं आणि मग तू येऊन कार्य करतो. प्रभू लवकर का नाही कार्य केलं? देवाची योजना असती. देवाची काय असती?
योजना.
योजना असती आणि प्रभू त्या योजने काम करतो. Praise the Lord. असं काही नाही का प्रभूला मजा येते आम्हाला दुःखात ठेवून. Praise the Lord.
Hallelujah,
प्रभूचा एक प्लॅन आहे आणि प्रभू त्या प्लॅनने काम करतो. Praise the Lord.
hallelujah,
कारण ह्याला अडोतीस वर्षाचा त्याचा व्यक्तिगत फायदा पाहिजे, पण देवाला त्याला अजून पण काहीतरी द्यायचं.
yes, hallelujah.
Praise the Lord. ना वाचल्या ठिकाणी रीड कर त्याचं फिफ्टीन्थ वचन.
मत्तय व थोमा, अल्फीचा मुलगा याकोब व जिलोत म्हटलेला शिमोन.
हा, नाही तर वर्णन केलं शिमोनाचं. कोणाचं?
शिमोनाचं
नाही तर वर्णन केलं जिलोत. काय शब्द वापरला?
जिलोत
नाव जिलोत का शब्द वापरला? तर हा जो शिमोन होता हा जिलोत समुदाय, म्हणजे त्या समयी जसं आपण आपल्या इथं क्रांतिकारी शब्द वापरतो, काय शब्द वापरतो?
क्रांतिकारी.
क्रांतिकारी, जे स्वराज्यासाठी काय करतात? लढतात. तसाच हा शिमोन ज्याला जिलोत म्हणतात, तुम्ही सर्च करा, जिलोत हे असे लोक होते, असं एक संघटन होतं का जे रोमी लोकांचा तिरस्कार करायचे आणि असे हे लोक होते काही जीवाची पर्वा करत नव्हते. हे लोक अशा प्रकारे तयारी करायची का बाबा प्राण जरी गेला तरी चालेल, पण ह्या लोकांना सोडायचं नाही. आणि म्हणून हे लोक ट्रेनिंग घ्यायची, लढाई कशी करायची, कसे त्यांच्यावर आक्रमण करायचे, अशा प्रकारचा शिमोन होता. Praise the Lord.
Hallelujah,
Zealot Shimon. Praise the Lord.
hallelujah.
ना हा आक्रमण करणारा होता, हा लढाई करणारा होता. याची स्टोरी मी तुम्हाला का सांगतो, कारण हा स्कॉलर असं म्हणतात का हा शिमोन जो आहे, याच्यात वर्णन केलंय, हा त्या अडतीस वर्षाचा दुखणेकरीचा कोण होता? भाऊ होता. कोण होता?
भाऊ
भाऊ होता. ना स्टोरी त्यांची अशी स्कॉलर सांगतात की ज्या वेळेस लहानपणी हे दोघं भाऊ अडतीस वर्षाचा दुखणेकरी आणि हा शिमोन जिलोत हा घर सोडून काय गेला? निघून गेला. कारण त्याला रोमी लोकांचा खूप राग यायचा आणि त्यात असे संघटन असायचे आणि जे यंग पोरं असतील त्या पोरांना ते एकत्र करायचे की आपल्या ग्रुपमध्ये या, आपण लढायचं, आपण भांडायचं आणि आपलं स्वराज्य काय करायचं, आपण स्थापित करायचं. आणि म्हणून हा शिमोन जिलोती आपलं घर सोडून काय झाला होता? निघून गेला होता. आणि अनेक वर्ष तो वेगळा राहिला, कधी घरी आला नाही. त्यांनी ट्रेनिंग घेतली आणि एक विशेष मोहिमेने तो पुन्हा येरुशलेममध्ये आला होता. कुठं आला होता?
यरूशलेम.
आणि मग त्या समयी त्यांनी आपल्या घराची माहिती काढली, भावाची विचारपूस केली, त्याला घरी कळालं का भाऊ घरी नाहीये, तर तो येरुशलेममध्ये बेतसदे तळ्याजवळ काय पडू नये, आणि तो त्याला भेटणार तिथं गेला. आणि मग तो म्हणला का इथं काय करतो, हे काय चमत्कार विमत्कार घडणार नाही, चल घरी. तो म्हणला एक तर इतक्या वर्ष तू मला सोडून गेला, जर तू माझ्याबरोबर असता ना तर तू मला पाण्यात उतरून काय केलं असतं, टाकलं असतं. तो म्हणतो अरे हे काय नाही असं. तो म्हणतो नाही, माझा विश्वास आहे का मी एक दिवस इथं काय होणार, बरा होणार. तो त्याला कन्व्हिन्स करतो, पण तो काय ऐकत नाही. आणि शेवटी तो निघून जातो आपल्या मोहिमेसाठी, कारण त्याला येरुशलेममध्ये जे हेरोद लोक आहेत किंवा रोमी लोक आहेत त्यांना कोणाला तरी मारायचं असतं आणि म्हणून ते सिटीमध्ये दबा धरून बसतात की आम्हाला एका व्यक्तीला काय करायचंय, मारायचंय. आणि त्याच दिवशी शाब्बात दिवशी, कोणत्या दिवशी त्याची मोहीम शाब्बात दिवशी असती का शाब्बात दिवशी या व्यक्तीला मला काय करायचंय, ते सगळा प्लॅन करतात.
शब्बाथ दिवशी
तिथे सगळे बसतात की बाबा तो व्यक्ती येईल आणि त्याच्यावर आपण आक्रमण करायचं. आणि त्याच समय इकडं प्रभूने याला काय केलं, बरं केलं.
बरं.
आणि प्रभूने त्याला सांगितलं की आपली चटई घे आणि तू काय कर. आणि ज्यावेळेस तो बरा झाला तो पूर्ण सिटीमध्ये डान्स करत फिरत होता आणि याचा भाऊ दबा धरून बसलेला त्याला मारण्यासाठी, त्याच्यासमोर हा डान्स करून चाललेला आणि तो त्याला बघतो आणि तो शॉक होतो, हे कसं काय शक्य आहे, असं कसं काय होऊ शकतं का माझ्या भावाला मी लहानपणापासून पाहिलं, त्याच्या पायात जीव नाहीये, तो बरा होऊ शकत नाही, मग हे कार्य कसं काय घडलं का माझा भाऊ डान्स करत चाललाय. म्हणजे तो एक मोहिमेला बसता दबा धरून भावाला बघतो, मोहीम सोडतो आणि भावाच्या मागं मागं तो पण जातो. आणि तो म्हणतोय कसं काय झालं, कुणी केलं? तो म्हटला माझा विश्वास होता का माझ्या जीवनात प्रभू कार्य करेल. Praise the Lord.
Hallelujah.
त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो कोण आहे? तो म्हणतो मला माहित नाही नेमका कोण आहे तो, पण वेगवेगळी भूमिका लोक मांडतात त्याच्याबद्दल. तो म्हणतो तो कुठं गेला? तो म्हणतो माझ्या येशू म्हणतो या या वाटेने गेला. आणि मग त्याची विचारपूस करत करत शिमोन जिलोती येशूला जाऊन गाठ आणि त्याचं लाईफ येशूला भेटल्यानंतर काय होऊन जातं, बदलून.
येस.
आता सांगायचं काय मला या स्टोरीमधून, अडतीस वर्ष, किती वर्ष लवकर कार्य का नाही झालं?
अडोतीस वर्ष.
लवकर झालं असतं तर कदाचित शिमोन हातात आला नसता. Praise the Lord.
Hallelujah.
कोण हातात आला नसता?
शिमोन
शिमोन हातात आला नसता. पण देवाची प्लॅनिंग होती का ह्या निमित्ताने मला कोण भेटला पाहिजे.
शिमोन भेटला पाहिजे.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? मी पुन्हा सांगेल, याचे रेफरन्स बायबलमध्ये नाहीये, स्कॉलर लोकांचं हे मत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
पण आत्म्याला हे पटतं. Praise the Lord.
Hallelujah.
मी तुम्हाला वर्डली प्रूव्ह नाही करू शकत, पण स्पिरिटमध्ये अभिषेक जाणवतो का बाबा असं होऊ शकतं. Praise the Lord.
Hallelujah.
कोण करू शकतो?
देव करू शकतो.
म्हणून जर तुमच्या लाईफमध्ये विलंब लागतोय तर निराश होऊ नका. कुणाची प्लॅनिंग आहे?
देवाची.
Wonderful planning.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आता समजत नाहीये, पण भविष्यात आम्ही खूप आनंदाने सांगणार का किती इंटरेस्टिंग स्टोरी ती. Praise the Lord.
Hallelujah.
नंतर हे भाऊ किती आनंदाने सांगत असेल का काय ट्विस्ट आला आमच्या लाईफमध्ये. Praise the Lord.
Hallelujah.
एकाच दिवशी दोन्ही भावांचं तारण. Praise the Lord.
Hallelujah.
कोण करू शकतो?
देव करू शकतो.
हा, आजार बरं करणं मोठं नाहीये, तारण होणे मोठी गोष्ट आहे.
Yes.
Praise the Lord. म्हणून निराश होऊ नका, कारण हा अडोतीस वर्षांनी आपला संयम सोडला नाही तर विश्वासाने बसला का प्रभू करणार.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
जरी अशक्य होतं पण देवाने करून दाखवलं. Praise the Lord.
Hallelujah.
तोच परमेश्वर आमच्या लाईफमध्ये कार्य करू शकतो. Praise the Lord. अजून एक साक्ष मी शेअर करेल. सोलापूरमधून एका भावाने आपली साक्ष पाठवली आणि याच प्रकारे काही कार्य प्रभूंनी केले. त्या भावाचं नाव शैलेंद्र आहे आणि त्यांची साक्ष त्यांनी सांगितली. मी रीड करतो.
माझी पत्नी दुसऱ्यांदा प्रेग्नंट किंवा गर्भवतीने धारण केला, परंतु आमच्या पुढं काही समस्या होत्या, भीती होती ती अशा प्रकारे की जे गर्भवतीने धारण केले आहे त्या बाळाची उत्तम वाढ होईल का, ते व्यवस्थित राहील का? कारण पहिल्यांदा ज्यावेळेस माझी पत्नी प्रेग्नंट होती त्या बाळाची वाढ बरोबर झाली नाही आणि म्हणून ते बाळ आम्हाला अबॉर्ट करावे लागले आणि म्हणून तीच भीती आमच्या मनात होती. प्रार्थनाही करत होतो, परंतु सैतानी मनाशी खेळत होता आणि आम्ही पास्टरांना विनंती केली, फोन केला आणि मग प्रार्थना झाली. पुन्हा सोनोग्राफी करण्याच्या वेळेसही आम्ही प्रार्थना केली आणि देवानी असं कार्य केलं का सर्व रिपोर्ट नॉर्मल आले आणि गर्भात जे बाळ आहे ते उत्तम कंडिशनमध्ये आहे. Praise the Lord.
Hallelujah.
कोण करू शकतो?
देव करू शकतो, देव करू शकतो.
सगळे बोला, कोण करू शकतो? फक्त आपण आपला विश्वास काय करायचा?
जाहीर करायचं.
त्यांनी फोन केला होता, आम्ही सोनोग्राफीला चाललोय, पण मागचा अनुभव भीती देतोय. मागचा अनुभव काय देतोय?
भीती देत आहे.
पण आमचा विश्वास आहे, प्रार्थना करा आणि खरोखर प्रार्थना केली, विश्वास जाहीर केला का प्रभू सगळं तू नॉर्मल ठेवशील आणि खरोखर रिपोर्ट नॉर्मल आले. Praise the Lord.
Hallelujah.
काय जाहीर करायचं आपण?
विश्वास.
हा विश्वास जाहीर करा आणि प्रभू करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही बोलून पहा, देव करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पण काही लोक म्हणतील काय छोट्या छोट्या गोष्टी प्रार्थना करायची? नाही, प्रार्थना कर, विश्वास जाहीर कर, परमेश्वर प्रत्येक गोष्टीत तुझा आनंद पूर्ण करू शकतो. Praise the Lord.
Hallelujah.
अजून एक साक्ष आहे विश्वास जाहीर करण्याबद्दल, आणि मी यासाठी सांगतोय की आनंद, प्रत्येकाचा आनंद ज्याच्यात असेल प्रभू ते आनंद पूर्ण करणार. Praise the Lord.
Hallelujah.
प्रत्येकासाठी ती गोष्ट महत्त्वाची असते. ना यांची साक्ष पण यांनी पाठवली. ही साक्ष पुण्यामधून आहे, सिस्टर रमोला गायकवाड या बहिणीचं नाव आहे आणि त्यांनी आपली साक्ष याप्रमाणे पाठवली की गेल्या वीकेंडला त्यांना महाबळेश्वरला पूर्ण कुटुंबाला फिरायला जायचं होतं आणि सहसा त्यांना टाईम भेटत नाही त्यांचे बिझनेस असल्यामुळं, पण हा प्लॅन त्यांनी केला कुठं जाण्याचा, महाबळेश्वरला. पुढं ते असं लिहित आहेत, महाबळेश्वरला जायचं होते आणि तेथे जोरदार पाऊस असेल अशी बातमी हवामान खात्याने जाहीर केली, पण आम्ही पूर्वीच बुकिंग केली होती म्हणून काळजी वाटत होती की जर हवामान बिघडले तर रूममध्येच राहावे लागेल. आम्ही प्रार्थना केली आणि क्लेम केले. विश्वास काय केला, जाहीर केला की आमचे तिथे जाणे व्यर्थ होणार नाही आणि पूर्ण फॅमिली एन्जॉय करू, कारण वर्षात एकदाच हा चान्स मिळतो. आणि त्यांनी त्यांनी लिहिलंय, प्रभूने खरंच प्रार्थना ऐकली आणि दोन्ही दिवस पाऊस नव्हता आणि सुंदर वातावरण होते. खरंच आपला प्रभू खूप चांगला आहे. ही साक्ष जरी छोटी असली तरी प्रभू आमचं कार्य खूप मोठे करतो. Praise the Lord.
Hallelujah.
कोण करू शकतो?
देव करू शकतो.
काय जाहीर करायचा?
विश्वास.
आपल्या हातात आहे. Praise the Lord.
Hallelujah.
परीक्षा होईल, विश्वासणाऱ्यांची होईल. मागच्याच मी सांगितलं सबसिडी संपली. काय झाली? आणि गव्हर्नमेंट मी टाकीची सबसिडी काय करते आता? Praise the Lord. Please बोला, कळतंय? सबसिडीचा अर्थ अर्थ कळतो ना? थोडा सपोर्ट भेटतो. काय भेटतो? प्रभू म्हणतो तुम्ही माझे लेकरं आहेत, तुम्ही विश्वासणारे आहेत, तुम्हाला किती दिवस सपोर्ट द्यायचा? तुम्ही विश्वास काय करायचा?
जाहीर करायचं.
Praise the Lord.
Hallelujah.
किती दिवस पास्टरांच्या फेथवर तुम्हाला ब्लेस केलं जाईल? तुम्ही तुमचा विश्वास जाहीर करा आणि तुमचे आशीर्वाद घेऊन जा. Praise the Lord.
Hallelujah.
जर आपण आपला विश्वास ब्लॉकच केला का नाही, पास्टरच डोक्यावर हात ठेवतील, मग पास्टर ठेवल्यावरच तू ब्लेस होशील. Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? मी पुन्हा सांगेल का अर्ली डेजमध्ये असं वाटायचं ज्या देवाचे अभिषेक यायचे त्याला काय करावं, जाऊन टच करावं किंवा प्रार्थना करावी. मग ती धडपड, त्या गाडीकडे चेन असणार, कुणी भेटू देणार नाही, धडपड होणार. मग प्रभू म्हणायचा अरे मी इथं नाहीये का? तू त्या गाडीजवळ पळणार, तिथं तुला भेटू देणार नाही, तुझं माइंड अजून आउट होईल आणि तू येणारच नाही. मग प्रार्थना जाऊ दे, मी येतच नाही. तू इथंच विश्वास जाहीर कर का देव इथंच आणि देव तुला इथं स्पर्श करेल. Praise the Lord.
Hallelujah.
जर आपण आपला विश्वास ब्लॉक केला तर मग कसे ब्लेसिंग्स भेटतील? पण ज्यास तुमचा विश्वास तुम्ही एक्सटेंड करता का प्रभू जर तू तिथं आहे ना तर प्रभू तू इथं पण आहे. Praise the Lord. आणि इथंच मी तो स्पर्श स्वीकारतो आणि तो अभिषेक तुम्हाला जाणवणार. Praise the Lord.
Hallelujah.
Receive करता आलं पाहिजे. प्लीज बोला, कळतंय? विश्वास ओपन करा आणि पहा देवाचा अंग तुम्हाला दिसणार. Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय जो वचन मी सांगतोय? कधी कधी आपण स्वतःला ब्लॉक करतो आपली मेंटॅलिटीमध्ये, नाही असं होईल तर तसं होईल. नाही, सिंपल आपला विश्वास कर, मोठा आपला विश्वास कर, आणि जर तू तसा करशील देव कार्य करणार. Praise the Lord. ना प्रभू माहिती आहे तुम्हाला, येशूचं नाव माहिती आहे तुम्हाला, मग आता कसली वाट बघताय?
Hallelujah.
घ्या त्याचं नाव, करा जाहीर आणि परमेश्वर ते प्रत्यक्षात आणणार. Praise the Lord. Me पुन्हा सांगल, निराश होणं सोपं आहे, दुःखी होणं सोपं आहे, पण जर विश्वास जाहीर केला तर अवस्था बदलू शकते.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
कुणाच्या हातात आहे? सगळे बोला, कुणाच्या हातात आहे? ना आपल्या हातात आहे. आपण स्वतःहून काय करायचं? घ्यायचं. Praise the Lord. ना एक लास्ट उदाहरण मी घेईल आणि खूप सुंदर उदाहरण आहे ते. या ठिकाणी पहिले राजे आपण काढू. पहिले राजे अठरावा अध्याय आणि एक्केचाळीस वचनापासून.
आणि एलियाने अहाबाला म्हटले, वर जा, खा पी, कारण भरपूर पावसाचा आवाज आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
ना एलिया कोणाचा भविष्यवादी आहे आणि अहाबाला म्हणतो खा पी, काय होणार आहे भरपूर.
देवाचा पाऊस होणार आहे.
वाचले सर्वांनी, लिहिले या ठिकाणी.
येस.
तो म्हणतो का एलिया खा पी घरी जा, भरपूर काय येणार आहे.
पाऊस येणार आहे.
कोणा सेवक बोलतोय?
देवाचा, देवाचा.
सगळे बोला, कोणा सेवक बोलतोय? वाचूया पुढं.
मग अहाब खायला प्यायला वर गेला आणि एलिया कर्मेलाच्या शिखरावर गेला आणि त्याने भूमीवर ओणवे होऊन आपले तोंड आपल्या गुडघ्यांच्या मध्ये घातले आणि आपल्या गड्याला म्हटले, आता वर जाऊन समुद्राकडे पहा. तेव्हा त्याने वर जाऊन पहिल्यावर म्हटले, काही दिसत नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
ना सेवकांनी कॉन्फिडन्सनी सांगितलं अहाबाला, जा काय पडणार आहे.
पाऊस पडणार आहे.
आणि हा गुडघे टेकतो, प्रार्थना करतो आणि त्याच्या दासाला म्हणतो जा आणि बघ काय येत असतील.
आले का ढग?
नाही.
तो म्हणतो काय दिसत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
मनात प्रश्न येत असेल, आता त्याला म्हणलो खा पिन, तो गेला पण खाय प्यायला. विश्वास दाखवला. काय दाखवला?
विश्वास दाखव.
Praise the Lord.
Hallelujah.
ना पुढं वाचूया.
मग त्याने म्हटले, सात वेळा परत जा.
किती वेळेस नाव तो दरवेळेस सांगत जा काय बघ, तो म्हणायचा नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत.
सात वेळेस. ढग.
ना पहा या ठिकाणी विश्वास अलीशा तपासण्यात येतोय. कोणाचा? प्लीज बोला, कळतं या ठिकाणी? सॉरी, काय नाव आहे? एलियाचा. कोणाचा?
एलिया.
हा, तो त्या कॉन्फिडन्सनी बोलला का जा काय पडणार आहे, पण ढग तिथं दिसत नाही.
पाऊस पडणार आहे. नाही.
पण तरी तो म्हणतो का पाऊस पडणार.
पडणार आहे.
ज्यावेळेस तो वारंवार त्याच्या सेवकाला म्हणतो जा आणि बघ, तो आपला विश्वास जाहीर करतो का प्रभू तू पाऊस पाडणारच आहे.
Yes.
Praise the Lord. ना पुढं खूप सुंदर आहे.
Hallelujah. मग असे झाले की सातव्या वेळेस तो म्हणाला, पहा, माणसाच्या हाता एवढा एक ढग समुद्रातून चढून येत आहे.
हा ना वर्णन बी कसं केलंय त्यांनी, केवढा ढग,
माणसाच्या हाता एवढा.
फक्त म्हणला पाहिजे होता का हा ढग दिसतो बरं का लांबून. वर्णन बी असं केलं का हाता एवढा म्हणजे कॉन्फिडन्स तोडणारा. Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? त्यांनी काय म्हटलं पाहिजे का प्रेज गॉड, ढग दिसला बरं का थोडासा. तो म्हणतो केवढासा फक्त, मग कसं काय शक्य हाता एवढा ढग एवढा पाऊस पाडेल?
हाता एवढा.
कळत्या ठिकाणी देवाच्या सेवक एलीला पण तपासण्यात येतं. Praise the Lord. ना पुढं वाचूया.
हालेलुया. तेव्हा त्याने म्हटले, वर जाऊन अहाबाला सांग, रथ जुंपून खाली जा.
Praise the Lord.
Hallelujah.
जरी ढग केवढा आहे पण तो म्हणतो जा आणि त्याला सांग रग रथ झुंपून कुठं जा, कारण जोरदार काय पडणार आहे.
हाता एवढा आहे, खाली जा, पाऊस पडणार आहे.
त्याला माहिती आहे का मी माझा विश्वास काय केलाय.
जाहीर केला.
जरी ढग हाता एवढा असेल पण त्या हाता एवढ्या ढगातून कसं भरपूर पाणी काढायचं हे माझ्या प्रभूला माहिती आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? किती टच करणार आहे या गोष्टी, शिकण्यासारख्या आहेत. का देव काय करतो आम्हाला चेक करतो का एकदा झालं, दोनदा झालं, सात वेळेस तो बोलला आणि ढग आलं बी तर केवढं, पण पुन्हा तो म्हणतो का जा रथ झुंपून त्याला सांग का लवकर जा, कारण भरपूर काय पडणार आहे.
हाता एवढं पाऊस पडणार आहे, नाहीतर पाऊस तुला अडवील.
पुढं खूप सुंदर आहे. हा, नाही तर तुला काय अडवल.
पाऊस अडवेल.
पुढं वाचूया.
इतक्यात असे झाले की ढगांनी व वाऱ्याने आकाश काळे झाले.
हा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. ढग केवढं होतं आणि त्या हाताएवढ्या ढगांनी सगळं आकाश कसं केलं, कसं काय शक्य आहे?
हाता एवढं काळं केलं.
हे अद्भुत आहे. कसं आहे, डोक्यात बसत नाही आपलं, असं कसं काय होऊ शकतं?
अद्भुत आहे.
हे कोण करू शकतो?
देव करू शकतो.
कारण त्याने आपला विश्वास काय केला, जाहीर केला.
जाहीर.
का तो मला लवकर जा नाही तर तुला पाऊस अडवेल.
Yes.
Praise the Lord. त्यांनी विश्वास जाहीर केला आणि एवढ्याशा ढगांनी सर्व जे आकाश आहे ते काळं करून टाकलं.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पुढं वाचूया.
आणि मोठा पाऊस पडला.
Praise the Lord.
Hallelujah.
मोठा काय पडला?
पाऊस पडला.
सगळे बोला, काय पडला?
पाऊस पडला.
किती वेळेस गेला? सात वेळेस.
सात वेळेस.
ढग केवढं होतं आणि पाऊस कसा पडला?
हाता एवढा मोठा पडला.
आज आम्ही अनुभव घेतो तो शुभम आम्ही सकाळी बांधताना तिथून थोडासा सूर्य लाईट निघालेला, तिकडं बघतोय पूर्ण ब्ल्यू, इथं थोडंसं असं ब्लॅक, नॉर्मल ब्लॅकिश होतं, पण त्याच्यातून भरपूर पाऊस पडायला लागला.
म्हणजे आम्ही विचार करत होतो की प्रभू काहीच दिसत नाही पण तरी ते भिजवतंय. म्हणजे सर्व रिमोट कोणाच्या हातात आहे.
देवाच्या हातात आहे.
कधी कधी एवढं भरून येतं पण एक थेंब पण पडत नाही. आणि दर संडेला आमची कसोटी असते, काय करायचं, लावायचं का नाही लावायचं, लावायचं का नाही लावायचं. कळते या ठिकाणी परमेश्वर तपासणार, प्रभू काय करणार, पण आपण आपला विश्वास काय करायचा, जाहीर करायचा, निराश नाही व्हायचं, आपण बोलायचं आणि प्रभू आपला आनंद पूर्ण करणार.
येस. तपासणार.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूने वचन का पाठवलंय? असंच पाठवलंय का?
नाही.
का चला संडे काहीतरी वचन दिलं पाहिजे? नाही, प्रभूला कार्य करायचं, प्रभूला फ्रूट आणायचं.
येस.
तो म्हणतो वचन कार्य केल्याशिवाय परत.
येत नाही.
पण तुम्ही असा विश्वास धरता का का आज मी जे बोलल प्रभू ते करणार आहे?
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभू करेल.
Yes.
घराबद्दल असेल घराबद्दल बोला. नाही कस काय ते तर फाईल मागतात, गॅरंटर मागतात, ते हे मागतात, ते मागतात. ऑप्शन्स बाजूला ठेव, फक्त विश्वास काय कर, जाहीर कर.
जाहीर.
जॉबबद्दल असेल आपला विश्वास काय कर, जाहीर कर.
जाहीर.
मॅरेजबद्दल असेल आपला विश्वास काय कर, जाहीर कर. परिवर्तनाबद्दल असेल आपला विश्वास.
जाहीर.
जे काही तुमच्या लाईफमध्ये चॅलेंजेस आहेत आणि जे तुम्हाला त्रास देतात, तुमच्या मनात तर्कवितर्क टाकतात, तुम्ही प्रार्थना जरी बसले तर म्हणता कसं काय शक्य आहे, पण तुम्हाला बोलायचं का देवा तू करू शकतोस. Praise the Lord.
Hallelujah.
कसं होईल ते नंतर मी व्यवस्थित सांगल का देवाने कसं कार्य केलं, पण आता फक्त मला एवढंच माहिती आहे का देवा तू करू शकतो. Praise the Lord.
Hallelujah.
आपल्या चर्चमध्ये सिस्टर सिंधू असतात केडगावमधून, त्यांच्या घराच्या ओपनिंगसाठी मी प्रेयरला गेलो आणि ते पण ते सांगत होते, ते साक्ष देतील का त्यांचं घर अर्ध बांधकाम झालं आणि पुढं बांधकाम स्टॉप झालं होतं पैसा नसल्यामुळं, आणि अवतीभोवतीचे लोक त्याला कस्टमर आणायचे घराला, विकून टाका नाही होणार बांधकाम पूर्ण. काय आणायचे? कस्टमर आणायचे. ते म्हणायचे रोज फोन करायचे, अहो गिरायक आले द्या ना विकून चौदा लाखाला, द्या ना विकून पंधरा लाखाला. तिचं मन तुटायचं आणि माझा प्रभू काय करणार आहे घर. पण लोक म्हणायचे नाही कुठं काम तर बंद पडलं. पण आज देवाच्या कृपेने ते घराचं काम काय झालं, पूर्ण झालं. Praise the Lord. आणि त्यांनी सांगितलं का कसा पैसा आला, कुठून आला ते आता मलाच कळत नाही राहिलं. Praise the Lord. कोण करू शकतो? हा, ज्यास देव करेल कळणारच नाही का कसं काय झालं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पहिले अनेक प्रश्न असतात कसं होईल, पण ज्यास देव करणार कळणार नाही तुम्हाला काही कसं काय होऊ शकतं. Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळते प्रत्येकाला? कोण करू शकतो?
देव करू शकतो.
देव करू शकतो. फक्त आपण आपला विश्वास काय करायचा आणि प्रभू तो विश्वास पूर्ण करणार.
जाहीर करायचं.
Praise the Lord.
Hallelujah.
आज पुन्हा मी तेच सांगल का वर्शिप आम्ही करू. Praise the Lord.
Hallelujah.
आणि तुम्हाला काय जाहीर करायचा? विश्वास जाहीर करायचा, प्रभू ते कार्य करणार. Praise the Lord.
Hallelujah.
आणि पुन्हा आपण अभिषेकाची बी आज प्रे करणार आहोत, कारण आता देवाने पुन्हा एक चान्स दिला आपल्याला, जीवन दिलंय का आता आपल्या जीवनात कोणाचा गौरव झाला पाहिजे?
देवाचा गौरव.
हा, आपण प्रभूला विसरता कामा नये, आपल्याद्वारे येशू उंचावला पाहिजे. Praise the Lord.
Hallelujah.
आपण गीतही गाऊ, पण पहिले तुम्ही तुमचा विश्वास जाहीर करायचा आणि प्रभू कार्य करेल.
ऐक माझ्या मना, मी तुला सहमती देत नाही, तुझे तर्क वितर्क मी ऐकत नाही. मला एकच माहिती आहे का माझा प्रभू कळवळाचा परमेश्वर आहे. अडतीस वर्षाचा तो दुखणेकरी होता. प्रभू म्हणतो का तुला पुष्कळ काळ झाला आहे. तोच परमेश्वर देव सिस्टर ब्रदर, जे तुम्ही इथं आहात, जे ऑनलाईन आहात, जे टीव्हीने पाहतात, तोच देव आज तुम्हाशी बोलतोय. मला माहिती आहे का पुष्कळ काळ झाला, पुष्कळ वर्ष झाले तू त्या गोष्टीला झुंज देतोय, पण अजूनही तू तो आपला विश्वास टाकलेला नाही. अजूनही तू माझ्यामध्ये स्थिर आहेस. अजूनही तू आशेने माझ्याकडे प्रार्थना करतो का देवा माझा विश्वास व्यर्थ जाणार नाही, माझी प्रार्थना तू ओलांडून जाणार नाही. तुझा विश्वास योग्य आहे, तुझा विश्वास योग्य आहे. प्रभू तुझा आनंद पूर्ण करेल, प्रभू तुझा आनंद पूर्ण करेल. कारण आमचा हा विश्वास आहे. देवाचा आत्मा इथं, कारण तो म्हणतो का जसं माझ्या नावाने एकत्र याल मी इथं आहे. तर प्रभू तू इथं काय आहे पित्या? तुझ्या लोकांना स्पर्श करण्यासाठी, तुझ्या लोकांना मोकळं करण्यासाठी, त्यांचा आनंद पूर्ण करण्यासाठी पित्या. प्रभू आज आम्ही बोलणार आहोत, आज आम्ही आमचा विश्वास जाहीर करणार आहोत. कुणी आपल्या आरोग्याबद्दल बोले, कुणी आपल्या घराबद्दल बोले, कुणी सुटकेबद्दल बोले, कुणी परिवर्तनाबद्दल बोले. आम्ही हा विश्वास धरतो का देवा तू कार्य करणार. देवा जरी आमचे कोणी इथं आपले नसतील, पण देवा तुझं सामर्थ्य त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीला स्पर्श करणार आहे पित्या. आडलेले काम मोकळे होणार आहे पित्या. आम्ही रिझल्ट पाहणार आहोत आणि देवा तुझा गौरव होणार आहे पित्या. कमाल सर्व बोलूया, हे प्रभू येशू, मी विश्वास धरतो का मी जे काही विश्वासामध्ये जाहीर करणार आहे प्रभू तू करणार आहे. तुझं सामर्थ्य बाहेर पडणार आहे, ते मला स्पर्श करणार आहे, ते माझ्या लोकांना स्पर्श करणार आहे. मला जे काही पाहिजे, जे तुझ्यामध्ये योग्य आहे ते मला मिळवून देणार आहे. असा माझा विश्वास आहे. मी माझा विश्वास जाहीर करणार आहे, जाहीर करणार आहे. कमान आपले हात उभारा, कमान आपलं मुख उघडा. तुम्हाला फक्त तुमचा विश्वास बोलायचा. आराधना फक्त आम्ही करू. हाले नाही, तुम्ही गाऊ नका, तुम्ही फक्त बोला. मनात बोलू नका, लाजू नका. तुम्ही फक्त बोला सिस्टर. अभिषेकाबद्दल बोला, सामर्थ्याबद्दल बोला, तुमच्या नोकरीबद्दल बोला, तुमच्या विवाहाबद्दल बोला, तुमच्या आरोग्याबद्दल बोला.
बोला सिस्टर्स, हा समय आहे आपल्या भवितव्याबद्दल बोल. आम्ही मंडळीबद्दल बोलतो पित्या. मंडळी वाढणार देवा, लीडर्स उभे राहतील, पास्टर्स उभे राहतील पित्या, मोठं कार्य होणार. वंडर्स मिरॅकल्स आम्ही स्वीकार. हा कळप चारी दिशेने वाढणार पित्या. पूर्ण विश्वात आम्ही रीच करू. ऑनलाईन पित्या, प्रत्यक्षात प्रभू तुझा गौरव आम्ही स्वीकार. कमान बोला, कमान बोला सिस्टर्स, तुमच्या कुटुंबाबद्दल बोला, तुमच्या फ्युचर बद्दल बोला. देवाचा आत्मा पहा तुमच्या मस्तकावर तळपत आहे. हो त्याचा स्पर्श होतोय तुम्हाला, हो त्याचा स्पर्श होत आहे, हो त्याचा स्पर्श होत आहे. हो हालेलुया. हो तू इथं आहे देवा, हो तू इथं आहे देवा, हो तू इथं आहे पित्या. हो तुझ्या असण्याची प्रचिती देवा, तुझ्या असण्याची प्रचिती देते. हो अभिषेक, हो सामर्थ्य. पहा देव, देव इथं आहे, देव इथं आहे. देवाचे कान तुझ्या मुखाजवळ आहेत, देवाचे हात तुझ्या कुटुंबावर आलेले आहेत, देवाचे हात तुझ्या नोकरीपर्यंत पोहोचलेले आहेत, देवाचे हात तुझ्या लोकांपर्यंत गेलेत. या लोकांचा जो जीव तळमळतोय, देवाचं सामर्थ्य व्हायला लागलंय, देवाचं सामर्थ्य व्हायला लागलंय. हो तुझ्या घराच्या दिशेने, तुझ्या नोकरीच्या दिशेने, तुझ्या कुटुंबाच्या दिशेने. बोला सिस्टर, बोला सिस्टर, बोला ब्रदर्स, सिस्टर बोला. आपला विश्वास जाहीर करा, आपला विश्वास जाहीर करा. या ऑनलाईन पद्धतीने देव तुम्हाला स्पर्श करत आहे. ओ देवाचा अभिषेक मला जाणवतो या समय. ओ जे ऑनलाईन वर आहेत, ओ देवाचा अनॉइंटिंग, ओ देवाचा सामर्थ्य सिस्टर तुम्हाला स्पर्श करतो. ओ देव याचं प्रमाण देते तर मी ऐकत आहे, मी ऐकत आहे. फादर, हा माझा विश्वास आहे देवा, आमचा विश्वास आहे देवा, तू इथं आहे पित्या.
ओ yeshu आया है,
yeshu आया है,
yeshu आया है,
yeshu आया है.
yeshu आया।